देशाच्या सेमीकंडक्टर परिसंस्थेला चालना देण्यासाठी आयोजित सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीसचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. जगात अनिश्चिततेचं वातावरण असतानाच्या काळात भारत स्थैर्य आणि प्रगतीचा दीपस्तंभ म्हणून उभा असल्याचं सांगत भारत सेमीकंडक्टर निर्मितीचं केंद्र होण्याच्या तयारीत असल्याचं अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मराठा आंदोलनादरम्यान अटीशर्तींचं पालन होत नसल्याबद्दल उच्च न्यायालयानं व्यक्त केली नाराजी, आंदोलकांना आवरण्याचे दिले निर्देश. मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनात अटीशर्तींचं उल्लंघन झाल्याच्या कारणावरून मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदान त्वरित खाली करण्याची मुंबई पोलिसांची नोटीस. मराठा आरक्षणासंदर्भातल्या सगळ्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणासंदर्भात कायद्याच्या कसोटीत बसेल अशा तरतुदींची चाचपणी करण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची मुंबईत बैठक. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकार नवा शासन आदेश काढणार, गाव पातळीवर तपासणी आणि प्रतिज्ञापत्र देण्याचा प्रस्तावही विचाराधीन, राधाकृष्ण विखे पाटील. मराठा आणि कुणबी एक नाहीत हे न्यायालयाचंच म्हणणं, त्यामुळे ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, छगन भुजबळ यांची मागणी. माहेरवाशीण गौरींचं आणि सात दिवसांच्या गणपतींचं आज होणार विसर्जन. आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारताची कझाकस्तानवर पंधरा शून्यने मात. आणि उत्तरेतल्या राज्यांमध्ये पावसामुळे जनजीवन विस्कळीत, परदेश दौरा आटोपून परत येताच पंतप्रधानांची पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा, सर्वतोपरी मदतीचं आश्वासन.